डोंगरी मेट्रो कारशेड विरोधात हजारोंचा एल्गार. मीरा भाईंदरच्या पर्यावरण रक्षणासाठी मानवी साखळी आंदोलन. मीरा भाईंदर परिसरातील नागरिकांचा प्राणवायूचा स्रोत ठरणाऱ्या डोंगरीच्या डोंगरावर उभारण्यात येणाऱ्या MMRDA metro car shed प्रकल्पाविरोधात रविवारी दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान हजारो ग्रामस्थांनी मानवी साखळी करून जोरदार निषेध व्यक्त केला. ही आंदोलनात्मक साखळी फक्त विरोध नव्हे, तर पर्यावरणाचे, जैवविविधतेचे आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या अस्तित्वाचे रक्षण करण्यासाठीचा हंबरडा होता. 12,400हून अधिक झाडांची कत्तल. या मेट्रो कारशेड प्रकल्पासाठी सुमारे 12,400पेक्षा जास्त झाडांची निर्घृण कत्तल होणार आहे. झाडांची तोड आधीच सुरू झाली असून ती त्वरित थांबविण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. ही झाडे मीरा भाईंदर शहरातील लाखो नागरिकांचा शुद्ध हवा आणि ऑक्सिजनचा प्रमुख स्रोत आहेत. नैसर्गिक संपत्ती आणि भूमिपुत्रांचे अस्तित्व धोक्यात. डोंगरी डोंगर भागात सध्या नैसर्गिक झरे, ओढे, छोटे धबधबे तसेच ग्रामस्थांनी श्रमाने उभारलेली जलसंधारणाची धरणे आहेत. या प्रकल्पामुळे केवळ झाडे नव्हे, तर त्यावर आधारित शेती, बागायती आणि शेतकरी बांधवांचेही जीवन उद्ध्वस्त होणार आहे. जैवविविधतेचा समृद्ध वारसा, औषधी वनस्पती, दुर्मिळ पक्षी, फुलपाखरे, साप, कीटक, प्राणी यांच्या अस्तित्वावरही गदा येणार आहे. दुर्गंधीयुक्त डम्पिंगच्या पार्श्वभूमीवर आणखी संकट. स्थानिकांनी आधीच डोंगराच्या शेजारी असलेल्या डोंगरावर बेकायदेशीर कचरा डम्पिंगमुळे प्रदूषण, दुर्गंधी, आग व घातक धुराचा त्रास अनेक वर्ष सहन केला आहे. यामुळे शेती उद्ध्वस्त झाली. आता जर डोंगरावरील हिरवळ नष्ट झाली तर शिल्लक राहिलेले निसर्ग संरक्षणही नाहीसे होईल, असं ग्रामस्थांनी स्पष्ट केलं. शाश्वत विकासाची मागणी. आंदोलनात सहभागी नागरिक, मच्छीमार, शेतकरी, महिला, विद्यार्थी, पत्रकार, डॉक्टर्स, वकील, धर्मगुरू, सामाजिक संस्था, राजकीय पक्षांचे पदाधिकारी अशा विविध स्तरांतील लोकांनी एकच मागणी केली: विकास हवा, पण निसर्गहानी करून नव्हे. पर्यायी मोकळ्या जागा असताना डोंगर फोडून कारशेड लादणे ही निसर्गावर अन्यायकारक कृती असून ती थांबवावी, असा ठाम सूर आंदोलनात उमटला. आंदोलनकर्त्यांची भूमिका: संवेदनशीलता व समजूतदारपणा हवा. आंदोलनकर्त्यांनी शांततेच्या मार्गाने लोकशाही मूल्य जपत आपली भूमिका सुस्पष्ट केली.
सरकार व प्रशासनाने प्रकल्प हाती घेताना जनतेच्या भावनांचा विचार करावा, जनविश्वास संपादन करावा आणि सर्व पर्यावरणीय पैलूंचा विचार करून निर्णय घ्यावा, ही जोरदार मागणी करण्यात आली.
आम्ही मेट्रोच्या संदर्भात आम्ही विरोध दर्शवण्यासाठी इकडे उपस्थित झालेले आहोत. कारण आमच्या या उत्तन गावामध्ये जे घनकचऱ्याचं जे डम्पिंग ग्राउंड आलेलं आहे, त्या डम्पिंग ग्राउंडमुळे आम्हाला पुष्कळ त्रास होत आहे. तसेच आणि दुसरा ते कत्तलखाना म्हणतात, तो पण आमच्यावरती लादणार आहेत. म्हणून आम्ही कारशेडला विरोध दर्शवतो आणि घनकचऱ्याला विरोध दर्शवितो. कारण काय, इकडे आमच्या सर्व कोळी बांधवांना, सर्व इकडे रहिवाशांना जीवन मरणाचा प्रश्न आहेत. कारण का इकडे लोकांना राहण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे इकडे जगण्यासाठी आम्हाला मुबलक असं चांगलं हवामान मिळावं म्हणून आम्ही इकडे विरोध दर्शवित आहोत.
इथे निदर्शनं आणि विरोध दर्शवण्याचं कारण एकच आहे की उत्तन हा निसर्गरम्य परिसर असून इथे महानगरपालिकेमार्फत विविध प्रकारचे प्रकल्प आणण्यात येत आहे. या किती वर्षापूर्वी जो डम्पिंग ग्राउंड आला त्याचा लोकांना त्रास होत आहे. त्याच्यानंतर कुत्र्याचं निर्बीजीकरणाचा दवाखाना असो, कत्तलखाना असो, स्लॉटर हाऊस, त्याच्यानंतर आता मेट्रो कारशेड, हा मेट्रो कारशेड येतो प्रकल्प, त्याला आमचं स्वागतच होतं. परंतु जिथे जी जागा निवडलेली आहे ती डोंगरावर आहे आणि त्या सदर डोंगरावर जवळजवळ 12 ते 15 हजार झाडं कापल्याशिवाय तिथे कारशेड करता येणार नाही. म्हणून जर एवढ्या झाडाची जर कत्तल झाली तर भविष्यात आपल्या या मीरा भाईंदर शहराला श्वास घेण्यासाठी आणि शुद्ध हवा मिळेल याची शाश्वती नाही. म्हणून शासनाने हा प्रकल्प तिथे ह्या जागेवरून रद्द करून इतर ठिकाणी प्रकल्प लादावा आणि ती जागा आणि ती झाडं आहेत ती राखून ठेवावी. इथे पशु पक्षी आणि अन्य प्रकारचे जे विविध प्रकारचे प्राणी आहेत, लोकांचे त्याच्यावर पोटगी होत असते. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणची औषधी अशी झाडं आहेत, त्या झाडांना राखून ठेवावं हीच मागणी सर्व लोकांतर्फे केली जात आहे. म्हणून सदर प्रकल्प हा इतर ठिकाणी करून ती जागा मोकळी सोडावी अशी आमची मागणी आहे.
इथे उभे आहोत. आमच्या डम्पिंगमुळे आम्हाला जास्त त्रास होते, त्यामुळे रोगराई पसरले, छोट्या छोट्या मुलांना कॅन्सरचा आजार, वयस्कर माणसांना जास्त यो श्वास घेऊन जास्त त्रास झालेला आहे, म्हणून आम्ही उभे आहोत. तसेच हे झाडं झुरे कापायचे घेतल्यात, याचं कारशेड तुम्ही आम्हाला हे करणार, कारशेड जे तुम्ही इथे करणार ते आमचे लोक कुठे जाणार? वा परंपरा आमची इथेच आहे आणि श्वास कुठे आम्ही घेणार? आम्हाला निसर्गच नसलं तर आम्ही कुठे राहणार?
मी सिस्टर क्रिस्टल. आम्ही स्टेला मारिस हॉस्पिटलतर्फे हे साखळी उपोषण आज करत आहोत आणि आम्हाला वाटते की आपली जबाबदारी आहे, झाडे कापू नका पण झाडे वाचवा, कारण निसर्ग आपला आहे. ज्या निसर्ग आपला सांभाळ करतो त्या निसर्गाचं सांभाळ करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आज जर इतक्या हजाराने झाडे जर कापली तर आपलं पुढचं आयुष्य काय असणार? कारण ह्या झाडामुळे आपल्याला पाणी मिळते, हवा मिळते आणि झाडे आहेत म्हणून आपण जगू शकतो. आम्हाला वाटते तुम्ही कारशेड कुठेही करा, आमची मागणी अशी आहे की झाडाची कत्तल करून जिथे झाडाला इतकं महत्त्व दिलं जाते तिथे कारशेड होऊ नये, हीच आमची मागणी आहे.
डोंगरी चौक. आम्ही हे मूक मोर्चा अशासाठी काढलेला आहे की कारशेडसाठी जी 20,000 झाडांची तोड होणार आहे, तोडणार आहेत, त्याच्यामुळे आमचं जनजीवन विस्कळीत होणार आहे. ही झाडांची 20,000 झाडांची कत्तल नाही तर आमच्या लाखो लोकांची कत्तल होणार आहे. यामुळे आम्ही जगू शकत नाही, त्याच्यामुळे हे आम्ही आंदोलन करत आहोत.
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला कारशेड नको आहे, कारण आता आमची जी येणारी पिढी आहे त्यांना ग्लोबल वॉर्मिंग वाढणार आहे. आमचे कामं जी असतात ती गरमीत असतात. आम्ही आत्ताच एवढी गरमी वाढत चालली आहे वर्षानुवर्ष, ह्याचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, खूप माणसं खूप हेल्थ इश्यूज होत आहेत. तर आम्हाला कारशेड नको आहे, हेच आमचं एवढंच मागणं आहे.
आमचं प्रकरण असं आहे की डम्पिंग ग्राउंड हे आम्ही पहिल्यापासून हटवीत आहोत, ते ते हटत नाही. आता हे वृक्ष तोडत आहे, ते तोडून आम्ही तोडणार देणार नाही, कारण ते आम्हाला डम्पिंग ग्राउंडपासून आम्हाला हानिकारक होत आहे. ते आमच्या आरोग्याला चांगलं नाही आहे. आणि तसेच एक असं आहे की वृक्ष हे आमचं हवापासून आम्हाला वाचत आहे, म्हणून आम्ही हे वृक्ष तोडून देणार नाही. मेट्रो हटवा, वृक्ष वाढवा. मेट्रो हटवा, वृक्ष वाढवा.